देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला देव भावाचा भुकेला आहे. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव झाला. मग कुणाचा भाव शुद्ध झाला, कुणाच्या घरी देव गेला? पहिलं उदाहरण ऐका. शबर राजाची एकुलती एक कन्या, नाव होतं शबरी माता. आदिवासी भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेली शबर राजाची एकुलती एक मुलगी, नाव होतं शबरी. भिल्ल समाज, विचार मात्र उच्च कोटीचे होते. राजाने लग्न ठरवलं, घरामागे बोकड बांधले होती बोकड. शबरी माता एक दिवशी सहज घराच्या मागे गेल्या, मागे बोकड बांधलेले बघितले, आतमध्ये आल्या, आपल्या पित्याला विचारलं, पिताश्री बोकड कशा करता? राजाने उत्तर दिलं, बेटा आपण आदिवासी समाजामध्ये आहोत, तीन दिवसात तुझं लग्न आहे, तुझ्या लग्नामध्ये बोकडांची पंगत द्यायची. शबरी मातेने विचार केला, माय जर माझ्या लग्नामध्ये जिवंत जीवाची हत्या असेल तर लग्न करायचं काय? उच्च कोटीचे विचार, भिल्ल समाज आहे काका, विचार बघा उच्च कोटीचे. माझ्या लग्नामध्ये जिवंत जीवाची हत्या आहे, लग्न करायचं लग्न करायचं यांना पुढे बोलू का ते आपण रविवार वाटतच. आदिवासी भिल्ल समाज, विचार उच्च कोटीचे. तारुण्य अवस्थेमध्ये घर सोडलं, जंगलामध्ये गेल्या, एका झाडावर बसल्या, झाडावरून मातंग ऋषींची सेवा घडली. ऋषींनी खाली उतरवलं, म्हणे कोण? म्हणे शबर राजाची मुलगी शबरी म्हणजे जंगलात काय करते? वडिलांनी लग्न ठरवलं, पण लग्नामध्ये जिवंत जीवाची हत्या होते म्हणून लग्न करायचं नाही. बारीक ऐका प्रसंग. मातंग ऋषींनी सांगितलं, आता याच जंगलात थांब. एके ऋषी भगवान परमात्मा तुला भेट द्यायला आल्याशिवाय राहणार नाही आई. तारुण्य अवस्थेमध्ये घर सोडलं, छोटीशी कुटिया जंगलामध्ये केली, दिवसभर जंगलात जायच्या, माझ्या देवाची वाट बघायच्या, संध्याकाळी पुन्हा घराकडे यायच्या. वाट बघता बघता कंबर वाकलो, हातांची केसांची जटा झाल्या, हातांची बोटांची नखं वाढली, कंबर वाकलो, पण माझ्या देवाची वाट बघणं सोडलं. दररोज देवाची वाट बघायच्या, वाट बघता बघता डोळे थिजले, दिसायला कमी झालं, पण देवाची वाट बघणं सोडलं. तो दिवस जवळ आला. वनवासामध्ये सीतामाता लक्ष्मणजी रामजी होते आणि शबरी मातेची कुटिया पावन करण्याकरता त्यांना यावं लागलं. आज मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. शबरी मातेची कुटिया पावन करण्याकरता त्यांना यावं लागलं. शबरी मातेची कुटिया पावन केली, आतमध्ये घेतले. शबरी मातेने वाकून नमस्कार केला, प्रभू रामचंद्राने आशीर्वाद दिला आणि जायला निघाले. शबरी मातेने थांबवलं, देवा आयुष्यभर तुझी वाट बघितली, माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही, पण दररोज जंगलात जात होती, तुझ्याकरता बोरं वेचून आणत होती, एवढी बोरं फक्त माझ्याकडे आहे. त्या बोरांची टोपली शबरी मातेने हातामध्ये घेतली आई, पण ते संपूर्ण टोपली हातात दिली. त्यातलं एक बोर उचललं, ते खाऊन बघितलं, बोर गोड लागलं, माझ्या रामाला खाण्याकरता दिलं. माझ्या देवाने आवडून आवडून बोरं खाल्ली आहे, आवडून आवडून शबरी मातेची उष्टी बोरं माझ्या रामाने आवडून आवडून खाल्ली. जर आपला भाव शुद्ध असेल ना तर देव आपले सगळे काम करतो. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, चोखोबाच्या बहिणीचं बाळणपण माझ्या देवाने केलं. माय बाप.
वहिनी उघडा
चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार हाका. चोखोबाच्या बहिणीचं बालपण माझ्या देवाने केलं माहिती. आवडून आवडून बोरं खाल्ली, तोवर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. बाजूला लक्ष्मण उभा होता. लक्ष्मण राम म्हणे भैया एखादी बोर एखादी बोर खाय ना. लक्ष्मण म्हणे भाऊ तिनाकडे देख रे, तिना केशे दे, तीन नाककडे दे, तिना बठा अवतार दे, मी काय कमी केलं तुला? मी जंगलातली चांगली चांगली फळं आणून दिली भैया, अजून सांग, अजून चांगली चांगली फळं तुला आणून देतो, पण मी एकही बोर खाणार. शबरी मातेच्या मुखातलं एकही उष्ट बोर लक्ष्मणानं खाल्लं नाही. पुढच्या प्रवासाकरता निघून गेले. सीता मातेचं अपहरण झालं. हनुमंतराने शोध घेतला. सहा महिने अशोक वाटिकेमध्ये सीता माता होत्या. हनुमंतराने शोध घेतला. युद्धाला प्रारंभ झाला. रावणाचा मुलगा इंद्रजीत याचा बाण लक्ष्मणाला लागला. लक्ष्मण मूर्छित पडला. सांगण्यात आलं प्राण वाचणार नाही, पण तिथे एक विद्वान व्यक्ती होता. त्याने सांगितलं म्हणे काळजी करू नका, लक्ष्मणाचे प्राण वाचतील, फक्त एक काम करावं लागेल. म्हणे काय? इथून थोड्या अंतरावर द्रोणागिरी नावाचा पर्वत आहे, त्या पर्वतावर जायचं आणि संजीवनी उटी घेऊन यायची, लक्ष्मणाला जायची, लक्ष्मणाचे प्राण वाचतील. म्हणे मग आता हे काम कोण करणार? ते काम दिलं माझ्या हनुमंतरायाकडे. हनुमंतरायाने पलायन केलं का? द्रोणागिरी पर्वत शोधला, पण हनुमंतराया कधी उटी सापडत. हनुमंतराय म्हणे कुटाणा कोण करी? डोंगरना खालून हात घाला, डोंगरना डोंगर उचला, तुम्हाला जी पाहिजे ती काढी द्या, बाकीना डोंगर म्हणा हातावर परत ठेवा, परत जागावर फिट करी. संजीवनी उटी काढली, लक्ष्मणाला दिली, लक्ष्मणाचे प्राण वाचले. इथून पुढे ऐका आता, त्या संजीवनी उटीचा उगम अगदी तीनच दिवसामध्ये राम वन वनवासाला पुढे गेल्यानंतर अगदी तीनच दिवसामध्ये शबरी मातेने आपला देह ठेवला. ज्या जागेवर शबरी मातेला जाळलं त्या शरीराच्या राखेतून त्या संजीवनी उटीचा उगम होता. दादा, त्या राखेतून त्या संजीवनी उटीचा उगम होता. आई, ज्या लक्ष्मणानं एकही बोर शबरी मातेच्या मुखातलं उष्ट खाल्लं नाही, निव्वळ प्राण कोणामुळे वाचले?
काय भाव असेल काका? मेल्यानंतर माती सुद्धा शरीराची कामात, एवढा आपला परमार्थ पाहिजे. अरे गेल्यानंतर आपली माती सुद्धा दुसऱ्याच्या कामात आली पाहिजे. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. मग संसारामध्ये आल्यानंतर एवढी आपली भक्ती पाहिजे, एवढी आपली भक्ती पाहिजे माय बापा हो, की संसारी असावे असूनी नसावे आणि भजन करावे कामामध्ये काम काही म्हणा राम राम, असोने संसारी जीवावे भुकरी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
वेळोवेळा.
एवढी भक्ती करा माय बापा हो की गेल्यानंतर आपली माती सुद्धा दुसऱ्याच्या कामात आली पाहिजे. मात्र आपण संसार एका संसारच करतो माय बापा हो. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, महाराज आमच्याकडे अफाट पैसा आहे, आम्हाला कुठल्या साधनांची गरज नाही, आम्हाला संतांच्या वचनाची गरज नाही, आम्हाला गाथ्याची गरज नाही, आम्हाला ज्ञानेश्वरीची गरज नाही, आम्ही पैशाने सगळं विकत घेऊ शकतो. पण ऐका, पैशाने मिळणारं सुख हे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे, कायमस्वरूपीचं. बंगला दहा लाखाचा आहे आपला, दहा लाखाच्या बंगल्यामध्ये पाच सहा बेडरूम आहेत, प्रत्येक बेडरूम मध्ये पाच सहा हजारचा पलंग आहे, प्रत्येक पलंगावर पाच सहा हजारची गादी आहे. दहा लाखाचा बंगला, पाच सहा बेडरूम, प्रत्येक बेडरूम मध्ये पाच सहा हजारचा पलंग, प्रत्येक पलंगावर पाच सहा हजारची गादी. खरं सांगा, दहा लाखाच्या बंगल्यात आणि त्या पाच हजारच्या गादीवर पडल्या पडल्या झोप लागते का? रात्री घरात मांजरानं जरी उडी मारली तरी घाबरून जातो, चोराला काय बस सुख नाही का त्या बंगल्यात? मग खरा सुखी कोण आहे या कलियुगामध्ये? जो दिवसाला पाचशे रुपये रोज कमवतोय, जो दिवसाला पाचशे रुपये रोज कमवतोय, संध्याकाळी चटणी भाकर खातोय आणि या जमिनीवर पडल्या पडल्या ज्याचा लगेच डोळा लागतोय, तो या कलियुगातला सगळ्यात सुखी आहे माय बापा. त्या कलियुगामध्ये पैशाने सुखाची अनुभूती नाही. अरे जर पैशाने सुख मिळालं असतं गड्या, अरे जर पैशाने सुख मिळालं असतं तर दोन हजार एकवीसच्या जून महिन्यामध्ये बॉलिवूड मधलं दिग्गज नाव सुशांत सिंग राजपूत आत्महत्या करून मेला नसता का? पाणी चालला. अरे आमना घसा कोल्हा बी काय नाही काय. पैशाने सुखाची अनुभूती कलियुगामध्ये. मग पैशाने जर सुख मिळत नसेल तर माझ्या साधकाने तुकोबांना प्रश्न केला, तुकोबा आम्हीही संसार करतोय, मग आम्हाला संसारामध्ये सुख पाहिजे, आम्ही काय करावं जेणेकरून या जीवाला संसारामध्ये सुखाची अनुभूती प्राप्त होईल. म्हणजे तुकोबांनी सांगितलं ऐका, जर या कलियुगामध्ये या जीवाला जर सुखाची अनुभूती पाहिजे असेल तर एकच करा, संतांच्या संगतीत जा. संतांच्या संगतीत गेल्यानंतर या जीवाला सुखाची अनुभूती प्राप्त होणार झाल्याशिवाय राहणार नाही. मग साधकांनी तुकोबांना प्रश्न केला, तुकोबा मग या कलियुगामध्ये संत ओळखणं एवढं सोपं आहे का? कारण वित्तभर पोटासाठी हिंडती दारो या कलियुगामध्ये वितभर पोटाकरता आज गल्लोगल्ली संत आहेत. मग आम्ही या कलियुगामध्ये संत ओळखायचे तरी कसे? माझ्या तुकोबाने सांगितलं, काळजी करू नका, मी तुम्हाला संतांची लक्षणं सांगतो. ही लक्षणं ज्या संतांमध्ये दिसतील त्या संतांच्या संगतीचा जीवाला सुखाची अनुभूती मिळाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणात दुसरं लक्षण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, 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 विषय तो त्यांचा झाला नारायण.